मी विकी पाटील, आपलं खान बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवायला आलेलो आलेलो मित्रांनो. तर हा बाजार मित्रांनो रविवारी भरतो, सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत चांगला बाजार भेटतो मित्रांनो. तालुक्याचा बाजार आहे. या ठिकाणी आपल्याला व्यापाऱ्यांच्या दावणी पण पाहायला भेटेल, शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तात्या नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
बैल का पस्तीस बैल आणेल.
हा, पस्तीस बैल आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बाजार चांगला आहे दा.
बाजार चांगला भरतोय आता.
हा एक दिला
हा एक दिला गेला आहे, याचा तीस हजार पाचशेला व्यवहार झालेला आहे, रोकडा व्यवहार केलेला आहे आपण.
थोडा
तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे.
हा
तर आज आपल्याकडे खिल्लार, माडवीन, गावरान जोड्या आलेले आहेत आपण, बरोबर.
हा
तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
एकसठ हजार.
सांगायला एकसठ हजार रुपये आणि द्यायला कसे होतील?
हा पंचावन्न पर्यंत
पंचावन्न पर्यंत होतील. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. दाताला कसे ते?
करदात
दाताला दोघी करतात आहेत, फुल गॅरंटीच्या बैल मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. बाजारात रविवारचा असो, गुरुवारी धरणगावला पण असतात ते, आणि यांची घरी पण दावा नसते. हे जोडीचे तात्या, हे बाजूचे
पंचावन्न हजार.
फक्त पंचावन्न हजार रुपये. आणि द्यायला कसे होतील?
बावन्न पर्यंत होईल.
बावन्न पर्यंत होतील. मागितले कोणी यांना?
मागे राहणार पंचे पंचेचाळीस.
किती? पंचेचाळीस पर्यंत. दाताला कसे दोघी?
दोन्ही करदात.
दाताला दोघी करतात ते, त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. या जोडीचे
बावन्न हजार.
फक्त बावन्न हजार रुपये आहेत. आणि द्यायला मग पन्नास एक पर्यंत होतील.
होई जाईन दोन चार हजार होई जाईन.
दाताला कसे दोघी?
दोन्ही करदात ते बी.
दाताला दोघी हे करतात मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवलेल्या अशा किमती तेवढे आलेले आहेत. सकाळपासून एक बैल विक्री आलेला आहे. व्यवहार चांगला आहे म्हणून लवकर जोड्या विक्री विक्री होतात. हा सिंगल आहे का दादा?
हा त्याच्यात जोड दिदा.
तो दिला गेला आता एक. मग हा कसा द्यायचा आहे मग आता?
अहो वीस तीस पण.
तीस पाचशे पर्यंत अभि देऊन टाकायचा आपल्याला जोडीचा. आणि दाताला कसा आहे मग?
अहो करदात.
दाताला करतात याची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
तो बैल सोडले.
हे गावरान आहे का?
हा दोन्ही गावरान आहे.
काय काय ऑफर आहे म्हणजे?
पंचावन्न हजार.
फक्त पंचावन्न. आणि द्यायला कसे होतील मग?
होई जाईल एकावन्न बावन्न पर्यंत.
एकावन्न बावन्न पर्यंत होतील. आणि दाताला आहे दोघी?
दोन्ही करदात.
दाताला दोघी करतात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. बघू शकता आपण, गावरान बैल आहेत. दाखव बरं दात वगैरे. बरोबर, दाताला करतात शेतकरी बांधवांनो. गावरान जोडे आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेला असा किमतीच्या जोड्या आणत असतात. व्यवहार चांगला आहे मित्रांनो बाजारामध्ये, एकच नंबर व्यवहार आहे म्हणून लवकरच बैल जोडे पण विक्री होतात त्यांच्या. हे जोडीचे फक्त पासष्ट आहेत.
पासष्ट हजार.
आणि द्यायला मग त्या पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत.
हे दाताला कसे दोघी?
दोन्ही करदात
दाताला दोघी करतात मित्रांनो. फुल गॅरंटीचे बैल आहेत मित्रांनो. पारोळा बाजार एकदम स्वस्त बाजार आहे, तालुक्याचा बाजार आहे. सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. आणि सध्या आता बाजार चांगले भरतायत, याचे पुढचे बाजार पण चांगले भरत. बरं, हे खिल्लार आहे का?
हा
काय ऑफर आहे?
आणि एकसष्ट हजार.
फक्त एक साठ हजार रुपये. आणि द्यायला मग तात्या पंचावन्न पर्यंत होतील.
म्हणजे पंचावन्न पर्यंत.
दाताला कसे सांगितले?
अहो चारशे अवसा आहे.
फक्त चार दात आणि सहा दात. कशाला चालू आहेत ना दोघी?
गाडा वखरला.
गाड्या वखराला चालू ते. बरोबर. हे जोडी आपली का?
हा
मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, बघू शकता. काय ऑफर याची मग?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. मागितले कोणी?
हा मागे राहणार साठ पर्यंत.
कितीपर्यंत? साठ पर्यंत. दाताला?
करदात ते दोन टायर लावून
दाताला दोघी करतात आहेत. गॅरंटी वगैरे काय यांची?
पुरं काही बी गाडा
फुल कामाची गॅरंटी असणार आहेत, मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर मित्रांनो, जोड्या वगैरे चांगले आहेत. अजून का दादा
हा किल्ले बा
येत आहे का बाकी? तर शेतकरी मित्रांनो, जोड्या वगैरे चांगले आहेत, संपूर्ण गॅरंटीच्या. या ठिकाणी एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला चाळीस हजारापासून पन्नास, पंचावन्न, साठ अशा किमतीच्या जोड्या भेटणार आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. ताते शेठ तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असेल त्यांचेवाले. तर तुम्हाला मी आज live व्यवहार पण दाखवणार आहे. आणि बाजारामध्ये कशा जोड्या आलेल्या आहेत, कशा किमतीच्या आहेत, व्यवहार कसा होतो, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून लावणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
लेवाना नाही, असं नाही, चुकी नाही तुला ज्यांना समजा ते मग सांगायली सर.
मी बोल बी देणार ते आपले मग तेच टेपावर मागान पाहिलं ना आपण बी
देख,
तो काय सांगेल
टेपावर
त्या पंचवीस जाऊ दे.
मी आडू ते सांग्यात भाऊ बैल देत नाही पहिले. हो बैल देतो, बैल देत
सिंगल बैल मागता मित्रांनो या ठिकाणी.
मी काय म्हण,
हा बैल बी पण ठेपावर
हा मग बैल बी देख ना तू तसा ना खेते ना बैल देतो का आपला का नाही बोल दे
त्या नाही पंचवीस जाऊ दे. हो दे रे, दे रे, दे रे, तुले पडी दिले बैल पण अडका त्याला खाणी नाही आटे.
बोल पिंटू हात सोड तू मुख्य हात सोड. सत्तावीस तीस कर ना गो तीसले मागा ना पस्तीस हजार बैल पिरा ना का दे तू सल्ला करलेला की दे
थांब
काय शेरा आठ त्याना व्यवहार केला
थांब हो. अरे यावर चला ना आठे, या यावर चला ना, आज काय करा ना तू.
नाही यस ना चालू आहे पहिले.
जाऊ दे सत्तावीस सत्तावीस नाही एकोणतीस हजार
हा जाऊ दे रे तात्या, ठोक वय जाऊ दे.
नाही रे भाऊ माल
काय मागणार झाला पहिले वय.
किती
अरे त्या मागणार आहे त्या दे ते वय जाऊ दे वय.
माले भेटले नाही दादा हो तीस हजार ना गिराईक पडेल तिथं बैलवर नजर मारा ना का तू बैल तिथं आप्पाच वाका ना
अरे जाऊ दे वय, ठोक ठोक जाऊ दे. काय त्या माणसा करा मग काय त्याची नोटचे पहिले
बैल बी आहे ना एकोणतीस.
किती मागता त्याचे? एकोणतीसला मागितला गेलाय.
हा मी सांगा तेच पस्तीस हजार
तुम्ही किती सांगितले ना मग?
दे दे.
पस्तीस पर्यंत सांगितलंय.
पाण्या पस्तीस आठ दुसरा का आठ दिवशी दुसरा का आठ दिवशी तू
अरे दे ऐक, अरे ऐक दे रे तात्या,
तुले शे ना तुले तटे उभेल शे म्हणून तुले गिरेक लागे
आठशे दुसरा का आठ दिवशी तू
हा
नाही ना.
आई देना आहे फक्त बस सगळ्यांनी बोनी टाइम आहे हो.
दे दाद्या.
टोकनवर ना
तू गच्चे बेटे चटापटा काही हा महाराज गोडची करण तारीख मग उद्गोजी मित्र पाहिजे आमची काय आता नाही गोड भेट रोज मन काही गैतार मग ऐकून आज काय हात घाली कुला कोण अहो तीस हजार
हा सर बत्तीस हजार ना लिहिला ना का नाही रे
वय दाद्या ठोक जाऊ दे वय. ठोक ठोक जाऊ दे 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 बस दे जाऊ दे.
मोड नाट नाट मोडी दे तुटी दे
नाही नाटणे मोड टोकनवर ना देना आहे फक्त तुला साडे फक्त बस
अरे ऐक नाही ना नाही मग त्या ठोक ठोक जाऊ दे वय वय वय.
देना आहे तू ना टोकनवर ना टोकन
ते तू तू
नाही ना ए, मग काय माणसात का तुम्ही रे?
चल बोल
जाऊ दे
हा मग काय आहे हं?
दे रे, कथा आहे कोण लेणार कथा आहे दे रे दे दे. हे तात्या दे ऐक.
अरे
अरे
बोल मान लग रोज एक रुपये मत देसन काही मत एक रुपये दे अहो तीस हजार पाचशे ना
हा ठोक तात्या जाऊ दे ते दे जाऊ दे आता बस काय नाही करायला.
मारा तीस हजार पाचशे दिला का? थांबा एक मिनिट ना.
मग काय बांध बापू.
दे तडे पडू काढले.
या उभे राहा इकडे, या उभे राहा इकडे.
उभा राहा बैल जरा.
हा हो.
अरे देवायचे तेचले तुला ते सांग हो तुम्ही.
जेव्हा घ्या हो, जाऊ दे त्याचा सौदा आता पहिला.
दरे ए तात्या.
दादा, नाव काय आपल्याला?
काय दार?
कुठले राहणार आपण? बरोबर. तात्या, कसा केला व्यवहार आपण?
तीस हजार पाचशे.
नाव काय सांगितलं तुम्ही?
तीस हजार पाचशेला आपण व्यवहार केलेला आहे. आपण यांना गॅरंटी वगैरे काय दिली मग?
आकलून पैसे.
आकलून पैसे, सिंगल बैल होता.
तर मित्रांनो, रमेश सूर्यभान राठोड, अं, गाव पयासखेडा यांनी ना एकतीस हजार पाचशे ला हा बैल घेतलेला आहे सिंगल.
बरोबर. तीस हजार पाचशेला बैल घेतलेला आहे हा.
तीस हजार पाचशे.
हा, तीस हजार पाचशे ला घेतलेला आहे, सॉरी.
बरोबर. तुम्हाला यांचा व्यवहार आवडलाय का? व्यवहार चांगला आहे यांचा वाला?
हा.
हा.
बरोबर. आपण व्यवहार करून दिलेला आहे. नाव काय आपल्याला?
दिनेश निंबा पाटील.
बरोबर. तीस हजार पाचशेला व्यवहार केला आहे.
तीस पाचशेला आकलून पैसे पाच नाही.
गॅरंटी वगैरे आपण संपूर्ण दिली. मार्के पैशाचे मालक असणार आहेत आपण. बरं.